नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, महिला कर्मचारी असतील, महिला बचत गट असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी प्रत्येक सर्वसाधारण रेशन कार्ड धारकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की रेशन कार्ड धारकांना गुढीपाडव्यावर आता महिलांना साडी मिळणार आहे. तर कोणत्या महिलांना ही साडी मिळणार, त्यासाठी काय करावे लागेल, अर्ज कसा करावा लागेल, कुठे करावा लागेल, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. राज्यातील माता भगिनींना, लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची माहिती समोर येत आहे, कारण आता रेशन कार्ड वर आता महिलांना मोफत धान्य तर मिळणारच आहे, परंतु आता रेशन कार्डावर तुम्हाला साडी देखील मिळणार आहे. मिळवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार, कोणत्या रेशन कार्डवर ही साडी मिळणार, ही संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. आज राज्य सरकारने महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, लाडकी लेक योजना सुरू केलेली आहे. त्याप्रमाणे माझी कन्या भाग्यश्री अशा बऱ्याच काही योजना लाडक्या बहिणींसाठी योजना सुरू केलेली आहे. आर्थिक उत्पन्न जास्त असून रेशन दुकानातून स्वस्त धान्य घेणाऱ्या सह बनावट रेशन कार्ड धारकांच्या शोधासाठी व त्यांना वगळण्यासाठी सध्या रेशन कार्डवरील प्रत्येक व्यक्तीची eKYC केली जात आहे. त्याची मुदत 31 मार्चपर्यंत असून ही मुदतवाढ शेवट असणार आहे. अजूनही शहरातील 1 लाख तर ग्रामीण भागातील 5 लाख व्यक्तींनी eKYC केलेले नाही. मुदतीत ही प्रक्रिया पूर्ण न केल्यास 1 एप्रिलपासून त्यांचे स्वस्त धान्य बंद केले जाणार आहे. केंद्र सरकारने रेशन कार्ड धारकांना रेशन दुकानातून स्वस्त धान्य घेणाऱ्या प्रत्येक लाभार्थ्यांनी 31 मार्च पूर्वी eKYC करण्यासंदर्भात आदेश काढले असून त्यानुसार राज्य सरकारने देखील परिपत्रक काढले आहे. शहरातील KYC ration card धारकावरील 4.25 लाख व्यक्तींनी eKYC केली आहे, तर ग्रामीण भागातील 18,30,000 व्यक्तींपैकी 6 लाख व्यक्तींनी eKYC केलेली आहे. मात्र 5 लाख चिमुकल्यांनी आणि 70 वर्षावरील eKYC अजून करणं अजून बाकी आहे. राज्यभरात अशी स्थिती असून त्यावर मार्ग न निघाल्यास त्यांचे धान्य बंद करण्याची भीती वर्तवली जात आहे. आधार कार्डनुसार त्यांनी रेशन दुकान eKYC करताना प्रक्रिया पुढे जात नाही असा अनुभव पुरवठा अधिकाऱ्यांनी आला आहे. त्यांनी तशी माहिती अन्न व पुरवठा विभागाला कळवलेली आहे. राज्य सरकार अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या निर्णयानुसार अंत्योदय योजनेतील कार्डधारकांना प्रत्येक एक साडी दिली जाते. त्यानुसार महाराष्ट्रातील जवळपास 7,20,000 ग्रामीण भागातील लोकांना या ठिकाणी गुढीपाडव्यानिमित्त साडी दिली जाणार आहे. घरबसल्या करता येणार आहे eKYC. Ration दुकानातून स्वस्त धान्य यापुढे कायम मिळावे यासाठी रेशन कार्डवरील प्रत्येक व्यक्तीने eKYC करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी राज्य सरकारने मेरा eKYC app तयार केले. लाभार्थी स्वतः घरी बसून सुद्धा त्याच्यावरील ऑनलाईन मोबाईलवरून eKYC करता येईल. याशिवाय रेशन दुकानातूनही KYC केली जाईल. 31 मार्चपूर्वी ही प्रक्रिया पूर्ण केली पाहिजे, तरच या ठिकाणी लोकांना साडी आणि रेशनचा धान्याचा लाभ भेटणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला जे काही गरजू व्यक्ती आहेत अशा लोकांना या योजनेची माहिती व्हावी या दृष्टीने हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.